पिंपरी चिंचवड महापालिका श्रीमंत महापालिका म्हणून ओळखले जाते. खुल्या बाजारपेठेत महापालिकेची चांगली आर्थिक पत असल्याने म्युनिसिपल बॉन्ड, ग्रीन बॉन्ड व कर्ज घेऊन विकास प्रकल्प राबविले जात आहेत. केंद्र व राज्य शासनाकडून महापालिका अनुदान घेत असले तरी महापालिकेकडून राज्य सरकारला आर्थिक टेकू दिला जात आहे. गेल्या 5 वर्षात महापालिकेने तब्बल एकूण 1231 कोटी रुपये राज्य शासनाला दिले आहेत. महापालिकेचे वेगवेगळे विभाग मालमत्ता कर, ठेकेदार आयकर, रॉयल्टी, TDS, GST, कर्मचारी व्यवसाय कर, कामगार कल्याण कर आदी कर जमा करतात. त्या करांची रक्कम महापालिका राज्य शासनाला पाठवते. शहरातील 7.5 लाख निवासी व बिगर निवासी मालमत्ताधारकांकडून मालमत्ता कराचे बिल दरवर्षी वसूल केला जातो. त्यात महापालिका शिक्षण कर व दंड फ्लोरेज टॅक्स व दंड रोजगार हमीकरण व दंड वृक्ष कर वसूल करते. तो जमा केलेला कर महापालिका राज्य शासनाकडे जमा करते.